Kopargaon तालुका व्यापारी महासंघ व किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीने फिरत्या पाणपोईचं उद्घाटन गुळाचे व्यापारी नरेश शेठ जोशी व व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीर डागा यांच्या हस्ते करण्यात आले. हा कार्यक्रम कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष राजकुमार बंब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी व्यापारी महासंघाचे संचालक महावीर सोनी, व्यापारी आशुतोष पटवर्धन, हर्षल जोशी आदींसह व्यापारी, आठवडे बाजारासाठी आलेले ग्राहक उपस्थित होते. कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन संस्थापक व कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ अध्यक्ष काका कोयटे यांनी या उपक्रमास शुभेच्छा दिल्या. कोपरगाव शहरात उन्हाचा तडाखा आणि वाढत्या तापमानामुळे तहानलेल्या नागरिकांना दिलासा देण्यासाठी कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात येत असून सोमवारी आठवडे बाजार असल्याने बाजारात येणाऱ्या व्यावसायिकांना आणि ग्राहकांना थंड पाण्याचे मोफत वाटप करण्यात आले. व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीर डागा, किराणा मर्चंट असोसिएशनचे राजकुमार बम यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तसेच उपस्थित नागरिकांनी देखील या उपक्रमाचे कौतुक केले.
कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व किराणा मर्चंट्स असोसिएशन व समता पतसंस्था आयोजित दरवर्षीप्रमाणे हे चौथं वर्ष आमचं आज पानपोईच्या उद्घाटनाचं आहे. व्यापारी महासंघाच्या वतीनं मिनरल पाणी थंडगार तेही बाजार करू व्यापारी व बाजार करू ग्राहकांना त्यांना जागेवर नेऊन देण्याचा उपक्रम आमचे महासंघाचे अध्यक्ष माननीय श्री काकासाहेब कोयटे यांच्या संकल्पनेतून हा साकार होत आहे आणि चार वर्षापासून अविरतपणे हा प्रकल्प आम्ही राबवित आहोत. त्याचप्रमाणे समता परिवाराच्या वतीनं बसमध्ये जे कुठेही आपल्याला महाराष्ट्रात कुठेही बघायला मिळणार नाही, बसमधल्या प्रवाशांना जागेवर सीटवर जाऊन पाणी देणं, त्याचप्रमाणे तहसील कचेरीमध्ये येणाऱ्या ग्रामीण भागातील शेतकरी बांधवांसाठी पाणी तिथे देणं, थंडगार पाणी, किंवा गावात चार पाच ठिकाणी मिनरल वॉटरच्या पानपोया चालू करणं हे व्यापारी महासंघ, किराणा मर्चंट असोसिएशन व समता परिवाराच्या वतीनं आम्ही अविरतपणे करत आहोत. सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि एका चांगल्या कामाला काका कोयटे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकार झालेला आहे. याच उपक्रमाचं गावगावच्या व्यापाऱ्यांनी अनुकरण करावं व तेथील बाजारात आठवडे बाजारामध्ये ग्राहकांना व व्यापाऱ्यांना पाण्याची सुविधा देता आली तर प्रयत्न करावा, असं आवाहन या निमित्तानं मी व्यापारी महासंघाच्या वतीनं सर्व व्यापारी बांधवांना करतो.
सोमवारच्या आठवडे बाजारात बाहेरगावच्या व्यापाऱ्यांना जागेवर थंडगार पाणी मिळावे या संकल्पनेचा आमचे नेते काका कोयटे यांच्या पुढाकारातून सुरू झालेलं आहे हे चौथं वर्ष आणि लोकांना जागेवर थंडगार पाणी देण्याची व्यवस्था व्यापारी महासंघ व किराणा मर्चंट असोसिएशन ही पार करीत आहे.
सदर उपक्रम तहानलेल्या पाणी तहानलेल्यांना पाणी मिळणं याच्यासारखी उन्हाळ्यातली दुसरी दुरापास्त गोष्ट नाही आणि ती वेळेवर मिळणं हा दुसरा भाग. आमचे सगळे समताचे कर्मचारी आणि सर्व स्टाफ हा वेळेवर त्यांना पाणी देतो आणि त्यांची तहान भागवतो. या दुवा त्यांना खूप कामाला येतील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
किराणा मर्चंट असोसिएशन पाणी जागेवरती त्यांना पुरवून तुम्हाला पुरवणार आहे. हे उपक्रम कसा वाटला तुम्हाला, काय सांगा?
हां, बरं वाटलं आणि त्यांनी इतकं आत्म शांत केलं त्याच्याबद्दल thank you.
आणि पुढे त्यांनी सातत्याने दोन तीन महिने जे काही उन्हाळ्याचे पिरियड आहे ते द्यावं तुम्हाला असं वाटतं?
हां, देवा ना, आपल्यासाठी नाही पण ते जगासाठी द्यावा, बाजारसाठी.
सगळ्या सगळ्या बाजारात.
कोणी कुठलं असतं, कोणी कुठलं असतं.
ओके, बरोबर.
उपक्रम एकदम व्यवस्थित आहे. हा उन्हाळा आहे म्हटल्यानंतर पाण्याची ताण तर सर्वांनाच असते. त्या हेतून यांनी जे व्यापारी महासंघाने जे चालू केलेलं आहे ते एकदम पुण्याचं काम आहे आणि असे असे काम प्रत्येक बाजारात केले पाहिजे. खेड्यापाड्यामध्ये पण याची भरपूर गरज आहे. ताण सर्वांनाच आहे आणि ताण भागवणं प्रत्येकाकडून शक्य नाही आहे. तर यासाठी प्रत्येकाला हॉटेलमध्ये किंवा कशामध्ये पाणी प्यायला जावं लागतंय. तर आज व्यापारी महासंघाने प्रत्येक दुकानी समोर येऊन पाणी पाजताय, हे नक्कीच मोठा पुण्याचा वाटा ते घेत आहे आणि देव त्यांच्या या अ, पुण्याला भरभराटीने यश देऊ.
आज जे को जलपान सेवा कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशनच्या तर्फेने सुरू करण्यात आलेले आहे. ते चांगलं पुण्याचं काम आहे आणि सर्वांना बाजार करून त्यांना जागेवर जलसेवा देत आहे. त्याचे हे उत्कृष्ट कार्यक्रम आहे आणि त्यांनी केलेल्या कार्यात आमची शुभेच्छा आहे.